आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. Bhausaheb Bhandare यांच्या 93व्या जयंतीनिमित्त अभिवादन. आमदार सुहास बाबर. विट्याच्या जडणघडणीत ज्यांनी योगदान दिले त्या सर्वांचे स्मरण करणे आपले परम कर्तव्य आहे. मात्र अशा कार्यक्रमांना व्यापक स्वरूप प्राप्त झाले पाहिजे. अनिल भाऊंना घडवण्यामध्ये भाऊसाहेब भंडारे व कुटुंबियांचा मोठा वाटा आहे. विटा बँकेच्या माध्यमातून सर्वांना मदत करण्याची भूमिका काकांनी घेतली. त्यामुळे त्यांनी यंत्रमाग व्यवसाय, द्राक्ष शेतीसह पोल्ट्री व्यवसायाला अर्थपुरवठा करण्याचे धोरण घेतल्याने विटे शहराचे औद्योगिकरण झाले. विटा तालुका नगर वाचनालयातील कैलासवासी सौ काशीबाई देवाप्पा मुळीक सभागृहात विट्याच्या औद्योगिक क्रांतीचे जनक भाऊसाहेब भंडारे यांच्या 93व्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बाबर बोलत होते. जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर, बाबासाहेब मुळीक, गजानन दिवटे, प्रकाश आहुजा, मेघराज जोगट, DK Kadam, Laxman Tatya Patil, Suresh Patil, Chandrakant Patil, comrade Subhash Patil, Uttam Chothe, Vaibhav Metre, Anil Babar, Anandrao Patil, Bandopant Rajopadhyay, Vinay Bhandare, Vivek Bhandare, Soham Bhandare आदी प्रमुख उपस्थित होते. विटा व खानापूर तालुक्याच्या सहकार, शिक्षण, साहित्य, सांस्कृतिक क्षेत्रात मोलाचे योगदान दिले होते. त्यांच्या सारख्यांचे योगदान अलीकडच्या पिढीला माहीत नाही. ते विस्मरणात जाण्यापूर्वी त्यांचे स्मरण करणे गरजेचे आहे. अशा लोकांचे स्मरण इथून पुढे मोठ्या प्रमाणात झाले पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करू, असंही आमदार बाबर यांनी सांगितले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
भाऊकाकांच्या स्मृतीस मी अभिवादन करतो. कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय पंतकाका, व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय विटा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा, कार्यक्रमाचे आयोजक आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय मुळीक बापू, या वाचनालयाचे चेअरमन आमचे सहकारी मित्र आदरणीय संदीप दादा मुळीक, व्यासपीठावरती उपस्थित अनिल आप्पा, सुभाष बापू, आदरणीय भाऊकाकांच्या कुटुंबातले सगळे सदस्य, विवेक मामा या ठिकाणी उपस्थित आहेत, विनय मामा या ठिकाणी उपस्थित आहेत. पंत काकांच्या मनोगतामध्ये आणि श्वेताच्या मनोगतामध्ये काही गोष्टींच्यावरती मी बोलणार आहे. मी मनोगत सुरू करण्यापूर्वी मुळीक बापूंना आणि संदीप दादांना मनापासून या ठिकाणी तुमचं आभार मानेन. ही वस्तुस्थिती आहे पंत काका, कारण जी लोक अशी विस्मृतीत जाण्याची शक्यता आहे आणि ज्यांचं योगदान ह्या समाजामध्ये खूप मोठं आहे त्या लोकांच्या स्मृती, त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं योगदान समाजाप्रती हे नव्या पिढीला समजण्यासाठी मला असं वाटतं मुळीक बापू तुम्ही एकटेच त्या ठिकाणी प्रयत्न करताय आणि अत्यंत स्तुत्य असा उपक्रम. कारण मी ज्यावेळेला सगळ्यांची मनोगत ऐकत होतो, भाऊ काकांना गेली अनेक वर्ष मी ओळखत होतो, अगदी लहानपणापासून त्यांच्या जाण्याच्या दिवसापर्यंत मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे. पण त्यांच्या अनेक अशा पैलू, त्यांच्या अनेक अशा गोष्टी होत्या की ज्या आज कदाचित तुमच्या सगळ्यांच्या मनोगतामध्ये त्या आल्या आणि त्या आमच्यासमोर उघड झाल्या. आणि मी कार्यक्रमाला आल्यापासून त्या ठिकाणी काय मनोगत व्यक्त करायचं ह्या द्विधा मनस्थितीमध्ये होतो. मला असं वाटत होतं की मनोगत व्यक्त करणाऱ्यांच्या मध्ये सगळ्यात वयानं कमी मी आहे, पण श्वेतानं मनोगत व्यक्त केल्यामुळं त्याच्यानंतर सगळ्यात कमी वयाचा मी झालो. भाऊ काकांच्या बाबतीमध्ये जेवढे अनुभव ज्या लोकांनी व्यक्त केले त्यांच्यापेक्षा कदाचित फार त्यांचा कमी सहवास त्यांचा आणि माझा होता. आणि मग तुम्ही सगळ्यांच्या मनोगतामध्ये ह्या विटा शहरामध्ये जी औद्योगिक क्रांती झाली, त्यांच्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये समाजामध्ये असलेलं स्थान, त्यांनी केलेले सगळे व्यवसाय, मग अगदी ते श्वेतानं सांगितल्या पद्धतीनं वृत्तपत्र अगदी आजही त्यांच्या विक्रीचा व्यवसाय, पण ते सोड्याचा व्यवसाय असेल, किर्लोस्करची पंपाची एजन्सी असेल, ह्या सगळ्या व्यवसायानंतर आणि त्या व्यवसायामुळं नावारूप आलेलं कुटुंब आणि त्यांच्यातले सगळे गुण ओळखून त्यावेळच्या सगळ्या नेत्यांनी त्यांना दिलेली संधी किंवा त्यांनी स्वतः स्वतःच्या कर्तृत्वावरती मिळवलेली विटा मर्चंट बँकेचे चेअरमनशिप असेल किंवा ह्या सगळ्या संस्थांच्या मध्ये, म्हणजे पंत काकांनी सांगितलेल्या मला असं वाटतं की विटे शहराच्या योगदानामध्ये ज्या ज्या संस्थांचा वाटा आहे त्या सगळ्या संस्थांना मदत करण्याची भूमिका आदरणीय काकांनी त्यावेळेला घेतली होती. पण हे कितपत लोकांच्या समोर आहे आज मला असं वाटतं की आता मी, रणजित, आता मला असं वाटतं की या नव्या पिढीला ह्यातलं बरेचसे आता सगळी नवीन मुलं ह्या ठिकाणी उपस्थित आहेत, ते फारसं लोकांना यातलं माहिती असं मला काय काका वाटत नाही. पण मुळीक बापू तुमच्यामुळे एक नवा पैलू त्या ठिकाणी उघड होतोय असं म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. ज्या वेळेला कार्यक्रमात आलो त्यावेळेला समोर बसलेले काकांच्या बरोबर अत्यंत जवळून काम केलेलं, किंबहुना ह्या सगळ्या कुटुंबाचा आणि त्यांचा इतका चांगला ऋणानुबंध असलेली सगळी मंडळी आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मला असं वाटतं की मी पहिल्यांदा काकांच्या कार्यक्रमाला आलो. कदाचित मागच्या वेळेला आले असेल तर मी पाहिलं नसतील, पण मी आज कार्यक्रमाला आल्यानंतर ज्या कुटुंबांचा आणि भंडारे कुटुंबांचा अत्यंत जवळचा संबंध होता ती सगळी मंडळी या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. मग कदाचित सगळ्यांच्या मनामध्ये काकांच्या बाबतीमध्ये, भंडारे कुटुंबाच्या बाबतीमध्ये काहीतरी आठवणी असतील. अनिल भाऊंच्या आणि काकांच्या बाबतीमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. कदाचित तुम्ही का माझ्यावरती ढकललं माहित नाही, पण माझं असं काय म्हणणं नसतं की कुणाला म्हणा कुणाला काहीतरी म्हणा, असं काही माझं म्हणणं नसतं. तर तुम्ही काय केलं की दादाचं नाव घेतल्यामुळे मला काय फारसं बोलता आलं नाही, पण मला तेवढा विश्वास आहे की दादा असं सांगणार नाही तुम्हाला. पण निश्चितपणे तुम्ही काकांची भाऊंची भेट जी गोंदवल्यामध्ये झाली त्या चर्चेमध्ये तुम्ही स्वतः होता, किंबहुना त्याही पूर्वी भाऊंच्या बरोबर असताना, भाऊंच्या बरोबर नसताना अनेक सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये तुम्ही आता त्याचे एकमेव मध्यस्थी, म्हणजे त्यावेळचे एक ज्यांना सगळं माहिती आहे अशी व्यक्ती तुम्हीच असलं असं म्हटलं तरी काय वावगं होणार नाही. या सगळ्यांच्या जरी कुटुंबाचं ऋणानुबंध असले तरी मला असं वाटतं की आमच्या कुटुंबाचे आणि भंडारी कुटुंबाचे ऋणानुबंध अत्यंत वेगळ्या पद्धतीचे आहेत. कारण मला बापू, मी लहानपणापासून ह्या सगळ्या कुटुंबांना बघत आलोय. काही आठवणी अशा आहेत की म्हणजे 1990 सालच्या विधानसभेच्या निवडणुकीला मी 8 वर्षाचा होतो, काही फारसं कळत होतं असं नाही, पण त्यावेळच्या निवडणुकीला म्हणजे आजची निवडणूक आणि त्यावेळेला बापू काय आचारसंहितेचा विषय नव्हता आणि पंचायत समितीच्या क्वार्टरवरून त्यावेळेला प्रचाराची सगळी यंत्रणा चालायची, तिथून गाड्यांना जेवणं देणं हे देणं मी सगळं जवळून पाहिलं होतं. आणि त्यावेळेला जी सगळी मंडळी काम करताना बघितली होती त्यावेळेला काकांना मी खूप जवळून काम करताना बघितलं होतं. मला असं वाटतं की सगळं नियोजन हे त्यावेळेला काका, शहाजी बापू ही सगळी मंडळी ताकदीनं करत होती. त्यामुळं तुम्ही एक गोष्ट जी सांगितली की अनिल भाऊंच्या राजकीय जडणघडणीमध्ये ज्यांचा अनेक लोकांचा वाटा असेल त्यामध्ये काकांचा वाटा हा खूप मोठा वाटा होता. भाऊ घडवण्यामध्ये, भाऊंचं नेतृत्व फुलवण्यामध्ये कुटुंबाचं निश्चितपणे खूप मोठा वाटा आहे. तो वाटा काही जरी असला तरी आमचं त्यांचे ऋणानुबंध एवढे जवळचे होते की आज कदाचित तुम्ही, मी भाषणामध्ये नाव घेताना विवेक मामा आणि विनय मामा म्हटलो. एक काळ असा होता की तुम्ही सुद्धा मला चेष्टा करायची की मामा सारखे मामा मामा म्हणतोयस म्हणायचे, पण इतकं जवळचं नातं होतं आमचं की कुटुंबातले ही सदस्य आमचे सगळे असायचे. मी तुम्हाला मुद्दाम एक आठवण सांगतो, मी पाचवीत असताना मला हॉस्टेलला ठेवलं होतं. आम्ही दादा सहावीला होता आणि मी पाचवीला होतो, आणि तळेगावला सोडायला आणि आणायला मला विवेक मामा आणि विनय मामा यायचे. म्हणजे अनेकदा असं झालंय, म्हणजे पहिल्या दिवशी सोडताना सुद्धा मी ही सगळी मंडळी, नाही तुम्ही ते दहावीला असताना परत नाही तुम्ही आला.
म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच होता की आमच्या कुटुंबामध्ये, बाबर कुटुंबामध्ये जे सुखदुःखाचे प्रसंग आले असतील, मी 1990च्या विधानसभेचं सांगितलं की अनिल भाऊंना निवडून आणण्यामध्ये ह्या कुटुंबाचा वाटा होता. 1995ला ज्याला पराभूत झाले होते त्यावेळेला सुद्धा भाऊंच्या बरोबर पराभूत झाल्यानंतर भाऊंना सावरून नेण्यामध्ये त्यावेळेला काकांनी खूप मोठी ताकद त्यावेळेला वाया घातली, कारण भाऊंच्यावरती त्यावेळेला थोडासा नाही म्हणलं तरी पराभवाचा परिणाम झाला होता, पण त्यांना सावरण्यासाठी त्यावेळेला या कुटुंबानं अत्यंत ताकदीने त्या ठिकाणी प्रयत्न केला होता. त्यामुळे मला आता ते वेगळे कधी झाले, कशासाठी झाले, मला त्या खोलात मला जायचं नाही, पण आज मला असं वाटतं की आज भाऊंच्याही पश्चात आणि काकांच्या पश्चात या कुटुंबाचे ऋणानुबंध जसे आमचे पूर्वीपासून होते तसेच ऋणानुबंध आज आम्ही त्याच ताकदीनं जपतोय. त्या आमच्या कसल्याही आमच्या कुटुंबामध्ये कधीही फरक त्या ठिकाणी आलेला नाही आणि पडणार सुद्धा नाही, याचा शब्द मी तुम्हाला आज या निमित्तानं मी 100% देतो. बापू, एक अपेक्षा फक्त मी या निमित्तानं व्यक्त करणार आहे की आज अगदी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ही सगळ्या कुटुंबातली सगळी मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे अगदी काकांच्या बरोबर काम करणारे बाळासाहेब काकांच्या कुटुंबातले दोन्ही मुलं आज या ठिकाणी उपस्थित आहेत, उत्तम बापू या ठिकाणी उपस्थित आहेत, वैभव तात्या उपस्थित आहेत, अंदू काका या ठिकाणी उपस्थित आहेत, मेघराज भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, निखिल नाना या ठिकाणी उपस्थित आहेत, मेटकरी सर आमचे या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे कुणाचे नाव घ्यायचं नाही असं नाही, सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, तात्या कोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे ह्या सगळ्या मंडळींचं मला असं वाटतं की आता हे पण ते का थोडं व्यापक स्वरूप त्या जर तुमच्या उपक्रमाला जर आलं तर निश्चितपणे पुढच्या पिढीला, कारण आज सगळ्यांनी हे एवढं मोठं विकसित झालेलं विटा बघितलंय, पण सुरुवातीपासून ह्या विट्याची जडणघडण होत असताना ज्या मंडळींनी आपले योगदान दिले किंवा ह्या तालुक्याचा विकास होत असताना ज्या मंडळींनी सुरेश काका योगदान दिले त्या सगळ्या मंडळींचं त्यांचं काम हे आजीवनपणे त्या ठिकाणी तेवत राहिलं पाहिजे. या हेतून हा जर कार्यक्रम व्यापक स्वरूपात जर आपल्याला करता आला तर निश्चितपणे पुढच्या पिढीला याचा लाभ होऊ शकतो. कारण मला अनेक गोष्टी आज म्हणजे कदाचित तुम्ही जे सांगितलं ते अगदी बरोबरच सांगितलं असेल, कारण भाऊ काकांना मी जे बघितले श्वेताच्या मनोगतामध्ये तिनं सांगत असताना सांगितलं की भाऊ काकांना बघितलं की लक्षात होते की कोणतरी व्यक्ती मोठी आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेला आम्ही त्यांना भेटायचो, कारण माझा प्रसंग असा होता की बऱ्याचदा मी भाऊंना सोडायला आणायला जाणे दुकानापर्यंत, त्याच्यामध्ये मी असं का कौटुंबिक एखादा कार्यक्रम असेल त्यावेळेला मी काकांना ज्यावेळेला भेटतो त्याला बोलणं, त्यांचं वागणं अगदी राजेशाही दर्जेदार त्या ठिकाणी आणि अत्यंत सुसंस्कृत नम्रपणे बोलणारी व्यक्ती म्हणजे भाऊ काका असते ते मी बघितलेलं. आता कदाचित त्यांच्या उमेदीच्या काळामध्ये कदाचित आक्रमक पण असतील, त्यांनी सगळंच काम केलं असेल, पण निश्चितपणे या सगळ्या गोष्टी या समाजापुढे आल्या पाहिजेत. आणि बापू, तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने हा उपक्रम त्या ठिकाणी चालू ठेवताय.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.